पण इथपर्यंत आलेले आहेत, त्यांना नमस्कार. सगळ्या माझ्या आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रामध्ये देवी स्वरूप सगळ्या इथे आलेल्या माझ्या बहिणी, सगळे टोपीवाले, सगळे शेतकरी बांधव, वडीलधारी मंडळी, अत्यंत या कार्यक्रमात उत्साहाने घोषणाबाजी करत असलेले माझे युवा बांधव आणि सगळ्यात या कार्यक्रमाचा गोडवा जे वाढवत आहेत ते माझे या शाळेतील बाल मित्र आणि मैत्रिणी. अत्यंत सुंदर आपण प्रात्यक्षिक केलं, सुंदर दांडपट्टा चालवला, काय तलवार चालवली, भाला चालवला, मलखांब केला आणि त्या दाखले सरांनी ज्यांनी त्यांना ट्रेनिंग केलं त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. खरं तर ग्रामीण भागामध्ये एवढ्या डोंगराच्या मध्ये एक गाव, त्या गावातली ही शाळा, त्या शाळेचा इतिहास आदरणीय हरिभाऊ नानांनी मला सांगितला. या शाळेला खूप महत्व आहे. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेतच शिकले. आता प्रत्येक जे लोक संचलन करणारे काय म्हणत होते, हे गरीब गाव आहे, गावातलं आहे, ग्रामीण भागातलं आहे. तर मी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेत जमिनीवर बसून शिकलेली आहे. मी काही कुठल्या कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली नाही. आणि त्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून एक दिवशी जिल्हा परिषद शाळांचं मंत्रालय असणारं ग्रामविकास खातं देखील मला मिळालं आणि अंगणवाडीचं खातं मिळालं. त्यामुळे माझ्या मनामध्ये या अंगणवाडी ताई आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या विषयी मनामध्ये खूप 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 आदर आहे. जिल्हा परिषदेमध्ये किंवा ग्रामीण भागातल्या शाळेत शिकणारे विद्यार्थी हे इतके महत्वाकांक्षी आणि मेहनती असतात की जीवनामध्ये ते पुढे जातात याचा मला विश्वास आहे. तुमच्यामधला एक दिवस ग्रामविकास मंत्री व्हावा, एक दिवस आमच्या पांचाळांसारखा कलेक्टर व्हावा. काय पांचाळ, तुम्ही कुठे कॉन्व्हेंटमध्ये शिकले का? कुठल्या शाळेत शिकले? कुठल्या खेड्यातच होते का शहरात होते मोठ्या? हा, म्हणजे फार काही मोठं मुंबई पुण्यासारखं गाव नाही. तिथे काय बन्सलजी कुठे शिकले तुम्ही? बघा, हे एस टी आणि कलेक्टर आहे तिथे. नाना, तुम्ही कुठे शिकले हो? या मंचावर बसणारे कोणीही जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामीण भागातल्या शाळेत शिकले. प्रवीण गोवे, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले असतील वाटतं नक्की. हा, तर हे सगळे ग्रामीण भागातले. ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोनं पिकतं, ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोन्यासारखे माणसं सुद्धा असतात याचा मला विश्वास. मी कशाला एवढी वाकडी वाट करून आले? शाळेच्या उद्घाटनाला आले, गावागावामध्ये स्वागत झालं, प्रत्येक जण मला ब्लॅकमेल करते, मुंडे साहेबांनी शब्द दिला. आता मी तुम्हाला सांगते, एक पोरगा मला भेटला बावीस वर्षाचा, त्याचं लग्न होतं.